बदलापूर. कॅन्सरच्या उपचारांसाठी आधार देत तेरा वर्षीय मुलीवर अत्याचार! बदलापूरमध्ये पुन्हा एकदा संतापजनक प्रकार. बिहारमध्ये राहणाऱ्या एका तेरा वर्षीय मुलीला कॅन्सरचं निदान झालं. तिला मुंबईत उपचारांसाठी यायचं असल्यानं जवळच्याच गावात राहणाऱ्या एका सत्तावीस वर्षीय नराधमाने तिला आधार देत बदलापूरमध्ये भाड्याने घर घेऊन दिले. पण अखेर त्याच्यातला नराधम जागा झाला आणि त्याने तेरा वर्षाच्या या कॅन्सरपीडित मुलीला आपल्या वासनेची शिकार बनवलं. मात्र उपचारांदरम्यान मुलगी गरोदर असल्याचं समोर आलं आणि या नराधमाचं बिंग फुटलं. यानंतर बदलापूर पूर्व पोलिसांनी त्याला बेड्या ठोकल्या.
बदलापूर पूर्व पोलीस स्टेशन अंतर्गत एक दीड महिन्यापूर्वी हा गुन्हा दाखल आहे. त्यामध्ये एका अल्पवयीन मुली मुलीच्या संदर्भाने ही केस दाखल होती. त्यामध्ये आरोपी निष्पन्न होत नव्हता, फक्त असं सूरज सिंग असं एक नाव आम्हाला कळालं होतं. त्या अनुषंगाने आम्ही तांत्रिक विश्लेषण आणि फिर्यादीची अधिक विचारपूस केली असता संबंधित जो आरोपी आहे तो आम्ही निष्पन्न केलेला आहे आणि निष्पन्न करून काल रोजी आम्ही त्याला अटक केलेली आहे. अटक करून माननीय न्यायालयासमोर त्याला हजर करून पी सी आर घेऊन पुढील तपास सुरू आहे.